अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, देवाने आज तुमच्यासाठी एक खास संदेश पाठवला आहे. देव तुमच्याशी काही खास सांगायचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे पुढील तुमचे 7 मिनिटं देवासाठी द्या. देव तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद देत आहे. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला हा संदेश शेवटपर्यंत ऐकणे गरजेचं आहे. स्वामी भक्तांनो, जर का तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं, चुकूनही दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले मौल्यवान आशीर्वाद गमावू शकता. आणि आशीर्वाद स्वीकार असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष कमेंटमध्ये लिहून काढा, भाग्यवंत ठराल. स्वामी महाराजांचा हा दैवी संदेश तुमच्यासमोर आला आहे, ही देवाचीच इच्छा आहे आणि हा संदेश नक्कीच एका व्यक्तीला शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचे तरी दुःख दूर होईल आणि तो स्वामी मार्गात येईल. सर्वात मोठी सेवा दुःखी असणाऱ्याला स्वामी मार्गात आणणे आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, म्हणून नक्कीच शेअर करा. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 2 अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 31 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, सदैव मी तुझ्या सोबत असतो. स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. स्वामी महाराज प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सेकंदाला आपली काळजी घेत असतात. आपल्या सुखदुःखामध्ये ते आपल्यासोबत असतात, आपल्याला मार्गदर्शन करत असतात, सदैव आपले रक्षण करत असतात. आपण संकटात असलो की स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतात. स्वामी सदैव आपल्याला एकच वाक्य बोलतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रेमामध्ये कोणासाठीही डोळ्यात जर अश्रू येत असतील तर समजून घ्या की प्रेम खरं आहे. स्वामी महाराज म्हणतात, जे लोक कोणत्याही खऱ्या व्यक्तीचं मन दुखवून, त्यांचं मन तोडून दुसऱ्याकडे आनंद शोधण्यासाठी जातात, पण ते नेहमी धोका खातात, कारण तुम्ही जे दुसऱ्यांना देता तेच तुमच्याकडे परत येते. म्हणून जी व्यक्ती साधी, सरळ आणि खऱ्या मनाची आहे अशा व्यक्तींचं मन कधीही तोडू नका. जे तुमच्या हातामध्ये आहे, जे तुम्ही बदलू शकता ते बदला आणि जे तुम्हाला बदलता येत नाही, जे बदलू शकत नाही ते स्वीकार करा. जे स्वीकारले जाऊ शकत नाही त्यांच्यापासून दूर जा, पण कोणत्याही परिस्थितीत स्वतःला खुश ठेवा. स्वतःबरोबर चर्चा करताना तर सगळ्याच प्रश्नाची उत्तरे मिळतील आणि दुसऱ्यांबरोबर चर्चा कराल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. म्हणून कधीही स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा.
जेव्हा तुमची वेळ खराब असते, लोक तुमच्या व्यक्तिमत्वावर सुद्धा शंका करतात. त्रास एकटेपणाचा नाही, तर मनामध्ये असलेल्या गोंधळाचा आहे. बऱ्याच वेळा देव आपले काही नाते तोडतो, कारण आपलं आयुष्य खराब होऊ नये म्हणून अशा लोकांना ते तुमच्यापासून दूर करतात जे स्वार्थी, मतलबी लोक आहेत. आपल्याला या जगात कळत नाही की कोण कसं आहे, पण परमेश्वराला चांगलं काय आणि वाईट काय ते सर्व काही ठाऊक असतं. म्हणून परमेश्वर तीच लोकं आपल्यापासून दूर करतात जे आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. स्वामी महाराज म्हणतात की आयुष्यभर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मैत्री आणि प्रार्थनेमध्ये फक्त नियत स्वच्छ ठेवा. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुम्ही तुमची सेल्फ रिस्पेक्ट तुमच्या फीलिंगपेक्षा जास्त मजबूत बनवून ठेवा. माणूस दोन ठिकाणी नेहमी हरतो, प्रेमापुढे आणि परिवारापुढे. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 41 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, वेळ आणि परिस्थिती कधीही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका आणि कोणालाही कमजोर समजू नका. तुम्ही शक्तिशाली असू शकता, पण वेळ सगळ्यात जास्त शक्तिशाली आहे. साथ देणारा माणूस कधीही परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहणारा माणूस कधीही साथ देत नाही, हे एवढंच वाक्य लक्षात ठेवावं. आयुष्यातील तेच नातं खरं असतं जे तुमच्या पाठीमागे सुद्धा तुम्हाला सन्मान देईल. आयुष्य शिकायचं असेल तर मागे पहा आणि आयुष्य जगायचं असेल तर पुढे पहा. जो माणूस नियम बनवून आजचे काम आज करतो तो माणूस एक दिवस जगावर राज्य करतो, जीवनामध्ये यशस्वी होतो, प्रगती करतो. अडचणी आपली कमजोरी सिद्ध करत नाहीत, तर आपल्याला हे शिकवतात की आपल्याला आणखीन खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. कोणाचीही सवय लागायला वेळ लागत नाही, पण तीच सवय मोडायला खूप वर्ष लागतात. जेव्हा कोणत्याही व्यक्तीला त्याच्या आपल्या लोकांकडून धोका मिळतो तेव्हा तो कोणत्याही व्यक्तीवर भरोसा करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो आणि हे सत्य आहे. उलट उत्तर देणं नक्कीच वाईट गोष्ट आहे, पण जर ऐकत राहिलं तर लोक बोलण्याची हद्द विसरून जातात. जरुरी नाही की चांगला बोलणारा माणूस चांगलाच असेल. आजकाल कपट करणारे सुद्धा खूप गोड बोलतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला एकच नम्र विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. कोणाचीही तेवढीच कदर करा जेवढी तो तुमची करतो आहे. जेव्हा कोणी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नसेल तेव्हा शांत राहणंच चांगलं आहे. सगळं काही मिळतं जगामध्ये, पण लक्षात ठेवा, आई वडील परत मिळत नाही.
झाडावरून एखादं सुकलेलं फूल खाली पडलं तर ते असं फूल आहे की ते परत त्याच झाडावर उमलत नाही. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहाल आणि लोकांना काहीही फरक पडणार नाही. जे बदललेले त्यांना तुमच्या आयुष्यामधून काढून टाका. आपल्या एकटे राहण्याचे हे सुद्धा एक कारण असतं की आपल्याला खोट्या लोकांबरोबर नातं तोडायला भीती वाटत नाही. मनाचे नातेसुद्धा विचित्र असतात. सगळ्यात जास्त तोच रडतो जो मनापासून नाते निभवतो. चूक झाल्यानंतर साथ सोडणारे लोक खूप मिळतात, पण चूक झाल्यानंतर समजावून सांगून साथ निभावणारे खूप कमी मिळतात. चुकीच्या माणसाची सवय लागली तर आयुष्य हे बर्बाद होतं. रिकाम्या वेळात तर प्रत्येकजण बोलतो, प्रेम तर तेव्हाच असते जेव्हा कोणी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी त्याचा पूर्ण वेळ देतो. माणूस दुसऱ्याकडून मिळालेली इज्जत आणि आपल्या लोकांकडून मिळालेला अपमान कधीही विसरत नाही. स्वामी महाराज म्हणतात, जर कोणालाही गमावण्याची भीती रोज वाटत असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एक दिवस तुम्ही त्या व्यक्तीला गमावून बसाल. कारण आपण जो विचार करत असतो तेच आपल्या जीवनामध्ये घडत असते. म्हणून कधीही सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्यामुळे तुमचे आयुष्य आनंदी, सुखी होईल आणि तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आयुष्यामध्ये अशा लेवलपर्यंत पोहोचा की लोक तुम्हाला गमावून आयुष्यभर पस्तावतील. कधी अशा लोकांची कदर करून पहा जे स्वार्थाशिवाय तुमच्यावर प्रेम करतात. जिथे तुमच्या नसल्याने काहीही फरक पडत नाही तेथे तुमचं नसणंच चांगलं आहे. घमेंड आणि अभिमान एक मानसिक आजार आहे ज्याचा इलाज फक्त निसर्ग आणि वेळ करतो. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात हे गरजेचं नाही, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करतात ते जास्त गरजेचं आहे. आपलेपणासाठी कोणालाही आपलं बनवणं गरजेचं नाही, त्यांच्याकडून आपलेपणा मिळेल तो आपला आहे. स्वामी भक्तांनो, आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग चला भेटूया नवीन मोटिवेशन संदेशासोबत, स्वामी संदेशासोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.